नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण IBPS पॅटर्ननुसार प्रश्नांचा सराव ही सिरीज सुरू केली आहे व ही सिरीज तुमच्या पेपरपर्यंत म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये परिपूर्ण मार्क्स मिळेपर्यंत चालणार आहे व ही सिरीज IBPS पॅटर्ननुसार प्रत्येक पेपरसाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला दररोज अपडेट्स मिळतील. चला तर मग आता वेळ न वाया घालता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक 1, कंसात दिलेल्या सूचनेप्रमाणे वाक्य रूपांतर करा. देवाने मला सद्बुद्धी द्यावी, आज्ञार्थी वाक्य करा. मित्रांनो, आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, ज्यामध्ये आज्ञा दिली असते. तर बघा, यामध्ये कोणत्या वाक्यामध्ये आज्ञा दिली आहे ते बघा. देव मला सद्बुद्धी का देत नाही? मित्रांनो, हे प्रश्नार्थ वाक्य आहे. देव मला सद्बुद्धी दे हे वाक्य मित्रांनो अतिशय बरोबर आहे, यामध्ये आज्ञा दिली आहे. तर याचं उत्तर असणार मित्रांनो पर्याय क्रमांक 2. चला तर मग सुरू करूया, समोर जाऊया. प्रश्न क्रमांक 2 बघा, वचन बदला वार. तर मित्रांनो, वार हा शब्द दोन्ही वचनात सारखा असतो, एक वचन पण वार आणि अनेक वचन पण वारच, त्यामुळे याचं वचन बदलत नाही, तोच शब्द असतो. मित्रांनो, हे लिहून घ्या तुम्ही. प्रश्न क्रमांक 3 बघा, एक वचन करा, सल्ले. अनेक वचन सल्ले, एक वचन सल्ला. आपण काय म्हणतो, सल्ला दे, आणि अनेक असेल तर सल्ले दे, त्यामुळे एक वचन सल्ला, अनेक वचन सल्ले. समोर बघूया. प्रश्न क्रमांक 4, खालील वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखा. बहीण भावाला खेळवते. आता मित्रांनो, यामधील क्रियापद आहे खेळवते. तर बघा, ज्यामध्ये खेळवते, करवते, हसवते असे शब्द असतील त्यामध्ये दोन वाक्य, दोन हे असते उत्तर मित्रांनो, एक तर शक्य क्रियापद किंवा प्रयोजक क्रियापद. शक्य कधी असते मित्रांनो बघा, ज्यामध्ये क्रिया स्वतःहून केली असते आपण तेव्हा असते शक्य क्रियापद. तर यामध्ये बघा, बहीण भावाला खेळवते, क्रिया स्वतःहून केली नाही आहे तर ही क्रिया बहिणीने करून दिली आहे, त्यामुळे याचं उत्तर असेल प्रयोजक क्रियापद. जे क्रिया मित्रांनो स्वतः एकटा करतो तो असते शक्य क्रियापद व जी क्रिया इतरांकडून केली गेली असते ती असते प्रयोजक क्रियापद. पण शेवटचं जे क्रियापद असते त्यामागे खेळवते, करवते, हसवते अशा प्रकारचं असते, त्यामुळे याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, प्रयोजक क्रियापद. समोर जाऊया. प्रश्न क्रमांक 5 बघा, लिंग बदला, बहीण. तर बहीणचं लिंग बदला काय होईल मित्रांनो, भाऊ, बहीण भाऊ. समोर बघूया. प्रश्न क्रमांक 6 बघा, अथांग. अथांग याचं आपल्याला समास ओळखायचा आहे मित्रांनो. तर अथांग म्हणजे काय, तर बघा मित्रांनो, अथांग म्हणजे काय होते, मर्यादा नसलेला. म्हणजे ज्या एका शब्दावरून अनेक शब्दाचा अर्थ होत असेल मित्रांनो तर समास असतो बहुव्रीही समास. तर याचं उत्तर असेल मित्रांनो बहुव्रीही समास. तर आपण समोर बघूया.
सामासिक शब्द ओळखा मित्रांनो. मी तुमचा आजन्म ऋणी आहे या वाक्यातील आपल्याला सामासिक शब्द ओळखायचा आहे. तर बघा, सामासिक शब्द म्हणजे काय तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. शब्दांची काटकसर करून एकच शब्द तयार केला जातो, त्याला म्हणतात सामासिक शब्द. तर यामध्ये बघा आता आजन्म बघा, आजन्म म्हणजे काय? जन्मापर्यंत, बरोबर. तर यामध्ये शब्दांची काटकसर करून शब्द लहान बनवला आहे म्हणजे आजन्म, त्याला म्हणतात सामासिक शब्द. ठीक आहे, आता आपण समोर बघूया. प्रश्न क्रमांक 8 बघा, लिंग बदला. बोकडचं लिंग मित्रांनो बदलल्यावर काय होईल? तर होईल शेळी. आपण म्हणतो शेळी आणि बोकड. ठीक आहे, तर मला सांगा कालवड म्हणजे काय? कालवड म्हणजे होतो मित्रांनो खोंड. कालवडचं काय असतं मित्रांनो लिंग? खोड बदला, खोड. आणि भाटी काय असते मित्रांनो? बोका भाटी. लांडोर असते मित्रांनो मोर लांडोर. तर तुम्ही हे पण लिहून घ्या. प्रश्न क्रमांक 9 बघा, दिलेल्या वाक्याचे रूपांतर विधानार्थी वाक्यात करा. स्तुती केलेली कोणाला आवडत नाही. तर या अगोदर मित्रांनो तुम्हाला विधानार्थी वाक्य म्हणजे काय हे माहीत पाहिजे. तर विधानार्थी वाक्य म्हणजे ज्या वाक्यातून केवळ एखादी गोष्ट किंवा एखादी विधान व्यक्त केले जाते त्यास विधानार्थी वाक्य म्हणतात. म्हणजे फक्त स्टेटमेंट दिलं असेल तर बघा याच्यामध्ये कुठं आहे असं. पर्याय क्रमांक 3 बघा, स्तुती केलेली प्रत्येकाला आवडते. हे काय फक्त एक स्टेटमेंट आहे, फक्त एक वाक्य आहे, केवळ एखादी गोष्ट जे व्यक्त केली गेली आहे, तर याला म्हणतात विधानार्थी वाक्य. तर पर्याय क्रमांक 3 याचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 10 बघा, वचन बदला झाड. झाडचं काय मित्रांनो? झाड एक वचन आहे, अनेक वचन झाडे. लक्षात ठेवा, लिहून घ्या. प्रश्न क्रमांक 11 बघा, लिंग ओळखा, पुस्तक. आता आपण मित्रांनो लिंग बदलताना नेहमी तो, ती, ते लावून शब्दाला लावून बघायचं, त्यानंतर आपल्याला लिंग कळते. तो पुस्तक होते का, ते पुस्तक, ती पुस्तक. तर असतं मित्रांनो ते पुस्तक. जेव्हा ते असेल तेव्हा मित्रांनो असतो नपुसलिंग, म्हणजे ते पुस्तक, तर याचं उत्तर आहे नपुसलिंग. जेव्हा तो असतो मित्रांनो तेव्हा असतो पुल्लिंग आणि ती म्हणजे स्त्रीलिंग. असं तुम्ही लक्षात ठेवा, तो, ती, ते. प्रत्येक शब्दाला तो, ती, ते लावून बघायचं, ज्यानुसार आपल्याला ते वाक्य बरोबर वाटतं, शब्द बरोबर वाटतं, त्यानुसार त्याचं लिंग ठरवायचं. चला आपण समोर बघूया. प्रश्न क्रमांक 12 बघा, समास ओळखा, प्रतिशन. तर बघा, ज्या शब्दाला म्हणजे आ, यथा, प्रति, गैरबिन अशा प्रकारचे उपसर्ग जोडून जर मित्रांनो शब्द तयार होत असेल तर तो असतो अव्ययीभाव समास. कोणता? अव्ययीभाव. याला बघा प्रति जोडला गेला आहे. शब्द कोणते कोणते? आ, यथा, प्रति, गैर, बिन, हे तुम्ही लिहून घ्या. अशा प्रकारचे फारसी उपसर्ग, यांना म्हणतात फारसी उपसर्ग जोडला गेला असेल तर मित्रांनो तो समास असतो अव्ययीभाव समास.
समोर बघूया प्रश्न क्रमांक 13 बघा, विरुद्धार्थी शब्द लिहा. कंजूस. कंजूस म्हणजे काय मित्रांनो? तर एकदम म्हणजे कंजूस माणूस, तर विरुद्धार्थी शब्द काय होईल? दानशूर. पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14 बघा, योग्य समानार्थी शब्द निवडा. वीज. आता मित्रांनो वीज म्हणजे काय? तर वीज म्हणजे मित्रांनो चपला. अजूनही याला समानार्थी शब्द आहे मित्रांनो, वीज म्हणजे काय? तर दामिनी. लक्षात ठेवा, वीज म्हणजेच काय? दामिनी. अजून तडीत, सौदामिनी, कामिनी, हे पूर्ण शब्द आहे मित्रांनो वीजचे समानार्थी शब्द. तर बघा आता मग सरिता, सरिता म्हणजे काय मित्रांनो? एक मिनिट, हां, तर आता बघा सरिता म्हणजे काय? सरिता म्हणजे मित्रांनो नदी, बरोबर. तरंगिणी, तटिनी, हे पण लक्षात ठेवा, तटिनी. ललना म्हणजे काय? ललना म्हणजे मित्रांनो स्त्री. अजून काय? महिला, वनिता, बाई, अबला, हे काय असते? स्त्रीचे समानार्थी शब्द. आणि वनिता म्हणजे काय सुद्धा स्त्रीसुद्धा. तर आपण एका प्रश्नावरून अनेक प्रश्न बघणार आहोत अशा प्रकारचेच. तर समोर बघूया प्रश्न क्रमांक 15 बघा, गझल या रचनाबंध लोकप्रिय करण्यात रिकाम्या जागा यांचा सिंहाचा वाटा आहे. हा प्रश्न मी यासाठी मित्रांनो टाकलो मित्रांनो, कारण हा प्रश्न माझ्या पेपरला सुद्धा विचारला गेला होता. तर त्यामुळे बघा याचं उत्तर आहे मित्रांनो सुरेश भट, पर्याय क्रमांक 3. हे तुम्ही लक्षात ठेवा व लिहून घ्या. याची PDF तुम्हाला मी टेलिग्रामवर सुद्धा देणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये पिन करणार आहे, त्यामुळे तिथून तुम्ही जॉईन करसाल. समोर बघूया प्रश्न क्रमांक 16 बघा, प्रवीण गाणे गातो. आता बघा याच्यामधील क्रियापद काय मित्रांनो? गातो. आता प्रयोग ओळखताना मित्रांनो पहिल्या अगोदर कर्ता ओळखायचा, गातो. आता गाणारा गाणारी कोण? तर मित्रांनो प्रवीण. प्रवीण झाला मित्रांनो कर्ता. तर जेव्हा कर्त्याला मित्रांनो प्रत्यय असते तेव्हा असतो मित्रांनो कर्मणी प्रयोग. लिहून घ्या, कर्त्याला प्रत्यय असेल तर कर्मणी प्रयोग, कर्त्याला प्रत्यय कर्मणी. आणि कर्माला प्रत्यय असेल मित्रांनो तर होतो कर्तरी प्रयोग. कर्माला प्रत्यय तर कर्तरी प्रयोग. ठीक आहे. आणि अजून एक अशी खूण आहे ती म्हणजे कर्तरी प्रयोगामध्ये नेहमी कर्ता असतो प्रथमा विभक्तीमध्ये. तर इथे बघा कर्ता काय प्रवीण आहे, कर्ता काय प्रथमा विभक्तीमध्ये आहे आणि कर्त्याला प्रत्ययसुद्धा नाही आहे. म्हणजे कर्त्याला प्रत्यय नसेल तर मित्रांनो कर्मणी प्रयोग, पण कर्माला प्रत्यय जर नसेल, गाणे याला प्रत्यय नाही तर कर्तरी प्रयोग. तर प्रवीण काय आहे प्रथमा विभक्तीमध्ये, तर याचं उत्तर आहे मित्रांनो कर्तरी प्रयोग. लक्षात ठेवा व लिहून घ्या.
प्रश्न क्रमांक 17 बघा, समानार्थी शब्द सांगा. अनल. तर मित्रांनो अनल म्हणजे काय? तर मित्रांनो अनल म्हणजे होतो वनी. तर अजून शब्द बघायचे, शब्द बघा. अनल म्हणजेच विस्तव, विस्तव, पावक, अजून काय मित्रांनो जाळ, पावक, निखारा, निखारा, अंगार, अशा प्रकार शब्द अजून याच्या हे आहे समानार्थी. तर बघा आता मारुत बघूया आपण. मारुत म्हणजे काय? तर बघा मारुत म्हणजे मित्रांनो होते हवा, हवा, वायू, पवन, समीर, अनिल, हे काय मारुतचे समान शब्द आहे. वारा म्हणजे सुद्धाच हवा, पवन, हे दोन्ही एकच आहे, मारू आणि हवा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो वनी. वनी म्हणजेच काय? अनल. अनल म्हणजेच काय? अग्नी. तर लिहून घ्या. समोर बघूया प्रश्न क्रमांक 18 बघा, विरामचिन्हे वापरून वाक्य पुन्हा लिहा. गुंड्या म्हणाला राजू, गोटू, चिंटू आणि बंड्या आले नाही. तर बघा आता यामध्ये एकसारखे शब्द आहे राजू, गोटू, चिंटू. आपण अशा शब्दानंतर काय करतो मित्रांनो, कॉमा लावतो. आता आपल्याला मेन पाहायचं आहे की कोणत्या प्रश्नामध्ये वाक्यामध्ये कॉमा आहे. तर वाक्य क्रमांक 1 बघा, गुंड्या म्हणाला, नंतर कॉमा बरोबर आहे. राजू, गोटू, चिंटू यानंतर कोणताही कॉमा किंवा स्वल्पविराम नाही आहे, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे पहिलं. तर वाक्य क्रमांक 3 बघा, गुंड्या म्हणाला राजू, गोटू, चिंटू आणि बंड्या आले आहेत. तर मित्रांनो हे वाक्य उद्गारार्थी आहेच नाही, तर हे डायरेक्ट चुकीचं आहे. आणि हे वाक्य काय आहे, प्रश्नार्थकसुद्धा नाही आहे, तर हे पण चुकीचं आहे. तर उरलं कोणतं पर्याय क्रमांक 2, गुंड्या म्हणाला राजू, गोटू, चिंटू आणि बंड्या आले आहेत. पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर असेल मित्रांनो. प्रश्न क्रमांक 19 बघा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा. आता यामध्ये मित्रांनो अधोरेखित केलेला शब्द आहे मित्रांनो सुंदर. तर मित्र तुम्हाला माहिती आहे मित्रांनो सुंदर काय विशेषण आहे, याला तुम्हाला काही जास्त विचार करायची गरज पडणार नाही, सुंदर विशेषण आहे. प्रश्न क्रमांक 20 बघा, काळ ओळखा. मीना माझ्याशी बोलत असे. तर मित्रांनो याचा काळ कोणता आहे? पूर्ण वर्तमान काळ आहे का? तर नाही. पूर्ण भूतकाळ हे पण नाही. रीती भविष्यकाळ हे पण नाही. तर काय रीती भूतकाळ, बरोबर. कारण की भूतकाळात एखादी क्रिया इथे सतत घडत आहे असं दाखवलं जात आहे, त्यामुळे काय हा काय आहे रीती भूतकाळ. समोर बघूया प्रश्न क्रमांक 21 बघा, वाक्यातील चूक सुधारून वाक्य पुन्हा लिहा म्हणते. लहान मूल शाळेत जाताना रडतो. तर बघा चूक आपल्याला बरोबर करायची आहे. तर पहिलं वाक्य बघा, लहान मूळ. मित्रांनो मूळ असतं का? नाही, तर मूल असतं, त्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे.
एक मिनिट, तर मित्रांनो हे वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य बघा, लहान मूल शाळेत जाताना रडतो. बरोबर आहे का यामध्ये काय? नाही मित्रांनो, यामध्ये सुद्धा नाही का एक चूक आहे, ती म्हणजे काय? तर बघा, रडतो नाही मित्रांनो, रडते असते. लहान मूल शाळेत जाताना रडते, रडतो चुकीचं आहे, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. पर्याय क्रमांक 3 बघा, लहान, लहानमधला न बघा मित्रांनो, हा न चालत नाही, आपल्याला हा न पाहिजे, त्यामुळे हे पण चुकीचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, लहान मुलं शाळेत जाताना रडते, हे एकदम बरोबर उत्तर आहे मित्रांनो, लहान मुलं शाळेत जाताना रडते. चला आपण समोर बघूया. प्रश्न क्रमांक 22 बघा, खालील वाक्याचे नकारार्थी वाक्य करा. हे इतकं सोपं काम आहे का? तर याचं उत्तर मित्रांनो काय होईल? नकारार्थी वाक्य म्हणजे मित्रांनो आहे तर चालणारच नाही, हे दोन लगेच कटले आपले, कारण की आहे काय होकारार्थी आहे. तर उत्तर बघा 1 किंवा 2 असेल. हे इतकं कठीण आहे काम नाही, हे पण जमणार नाही. तर याचं उत्तर आहे मित्रांनो हे इतकं सोपं काम नाही. ठीक आहे मित्रांनो, आपण ही सिरीज चालू केलेली आहे कारण IBPS आता TET पण घेणार आहे परीक्षा आणि शिपाई भरती पण IBPS घेणार आहे. तर दोन्हीसाठी मित्रांनो हे लेक्चर उपयुक्त आहे. तर दोन्ही क्लास नाही, दोन्ही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे लेक्चर बघल्यास त्यांना उपयुक्त होईल. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालील वाक्यातील क्रियापद प्रकार ओळखा. आजारपण संपल्यामुळे आता मला थोडे चालवते. आपण मगाशी प्रश्नामध्ये मित्रांनो बघितलं, चालवते, करवते, हसवते शब्द आला की काय असते मित्रांनो, एक तर प्रयोजक क्रियापद किंवा शक्य क्रियापद. तर आता बघा, प्रयोजक म्हणजे काय, एखादे काम दुसऱ्याकडून केले जात आहे. पण आता बघा, आजारपण संपल्यामुळे आता मला थोडं चालवते, हे काम मीच करत आहे मित्रांनो, कुणी दुसरं माझ्याकडून करून घेत नाही आहे, त्यामुळे प्रयोजक क्रियापद होणार नाही. तर काय होईल मित्रांनो, शक्य क्रियापद. याचं उत्तर असेल मित्रांनो शक्य क्रियापद. समोर बघूया. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा बरं. तुम्हाला इथून दररोज ही आपली सिरीज चालणार आहे, दररोज तुम्हाला या प्रश्नांचा सराव मिळणार आहे आपल्या चॅनलवरती. प्रश्न क्रमांक 24 बघा, योग्य विरुद्धार्थी शब्द निवडा. उन्नती म्हणजे काय? उन्नती म्हणजेच काय, प्रगती होणे, बरोबर. तर अवनती म्हणजे काय, दुर्दशा होणे. समोर जाऊया. प्रश्न क्रमांक 25 बघा, भावे प्रयोगात कर्म असल्यास रिकामी जागा विभक्तीत असतो. आता बघा, भावे प्रयोग म्हणजे काय, बरोबर मित्रांनो. आता आपण याचं उदाहरण घेऊ, तुम्हाला सांगतो मी. बघा, रामाने रावणास मारिले. आता मित्रांनो प्रश्नामध्ये काय म्हणलं आहे, कर्म असल्यास कोणता विभक्ती असतो. आता हे उदाहरण आहे मित्रांनो भावप्रयोगाचं. तर त्याच्यामध्ये कर्म बघा, मारिले, मारणारा कोण? राम. कोणास मारले? रावणास. म्हणजे रावण काय आहे मित्रांनो? कर्म आहे. आता या कर्माला विभक्ती बघा मित्रांनो कोणती आहे? स. स म्हणजे काय मित्रांनो? विभक्ती द्वितीय विभक्ती, बरोबर. तर उत्तर काय असेल? द्वितीय विभक्ती. तुम्ही विभक्ती पाठ करून घ्या मित्रांनो. सला नाते हे विभक्ती काय झाली? ही झाली द्वितीय विभक्ती. त्यामुळेच उत्तर आहे मित्रांनो द्वितीया. म्हणजे नेहमी लक्षात ठेवा, भावप्रयोगात मित्रांनो कर्म असल्यास नेहमी विभक्ती ही द्वितीय असते. हे तुम्ही हायलाईट करून घ्या आणि लिहून घ्या. तर मित्रांनो आजचे प्रश्न आपले संपले आहे. आपण ही सिरीज चालू केली आहे मित्रांनो, याचा फायदा तुम्हाला नक्कीच होईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांनाही कळवा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. तर बघा मित्रांनो, याची PDF जी आहे आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या. आणि मित्रांनो अशाच प्रकारचे आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण थांबूया, आता बघूया, आता भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये. तर मित्रांनो धन्यवाद.